नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
कुडाळ येथे भारत विकसित भारत संकल्प यात्रेदरम्यान उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये झालेल्या धक्काबुक्कीनंतर माजी खासदार नीलेश राणे यांच्या सांगण्यावरून सेनेच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल करण्यात आले. यावरून शिवसेना जिल्हा कार्यकारिणी सदस्य संदीप सरवणकर यांनी जिल्ह्यातील पोलीस प्रशासन नीलेश राणे यांच्या इशाऱ्यावर चालते का असा प्रश्न करीत जोरदार हल्लाबोल केला. काय म्हणाले संदीप सरवणकर, पाहुयात.
नमस्कार सिंधुदुर्गवासीयो, आज सिंधू रिपोर्टर ह्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत माझे विचार पोचवण्याचा प्रयत्न करत आहे. कुडाळ पोलीस ठाणे हद्दीमध्ये भारत सरकारची विकास यात्रा या उपक्रमाच्या नावाखाली भारत सरकारच्या नावाऐवजी मोदी सरकारच्या नामाचा उल्लेख झाला म्हणून तेथील स्थानिक आमचे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शिवसैनिक, त्याचप्रमाणे तेथील नगरसेवक यांनी विरोध दर्शवला आणि त्यानंतर त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले. विरोध दर्शवला, त्यांना विरोध दर्शवण्यासाठी भाजपा पक्षाचे कार्यकर्ते आले. त्या विरोधाची प्रतिक्रिया पोलीस ठाण्यामार्फत त्या ठिकाणी त्या माजी खासदार नीलेश राणे गेल्यावर त्या त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. मी सुद्धा माजी पोलीस अधिकारी आहे. कायदा असेल, संविधानात सांगितलं आहे, तो कायदा निपक्षपातीपणे राबवला गेला पाहिजे. परंतु ह्या ठिकाणी असं पाहिलं जात आहे आणि परवा बातम्या पण अशा होत्या की नीलेश राणे यांचा दणका, कोणाला दणका होता तो? नीलेश राणे हे माजी खासदार आहेत, इथपर्यंत ठीक आहे. ते या जिल्ह्याचे पोलीस प्रमुख आहेत का? पोलीस त्यांच्या आदेशाप्रमाणे काम करताय का? ही शंका येणं नक्कीच आम्हाला आता वाटायला लागले आहे. कारण कुठल्याच प्रकारे फक्त एकतर्फी गुन्हा दाखल होतो. गोंधळ जरी झाला असेल तर तो दोन पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये होता.
परंतु असं दिसून आलं नाही. फक्त केवळ एकाच सरकार एकाच पक्षाच्या कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल झाला. ठीक आहे, पुढे न्यायालयीन प्रक्रिया आहे, त्यामा त्यामध्ये सिद्ध होईल. परंतु जनतेचं न्यायालयामध्ये आज हे चित्र दिसत आहे. मला स्पष्ट करायचं आहे, काय हे संविधान अभिप्रेत सरकार आहे? मग ते केंद्र सरकार असो का राज्य सरकार असो, ज्याप्रमाणे पोलिसांवर राजकीय दबाव आणून होत्याचं नव्हतं करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या निष्पाप कार्यकर्त्यांवर गुन्हा दाखल केला जातो आहे, हीच परिस्थिती जर सर्वत्र झाली तर ती अराजकता निर्माण होईल आणि त्यामध्ये गुन्हेगारी स्वरूप वाढतील, कायद्याचा बट्ट्याबोळ होईल. त्यामुळे आताच पोलिसांनी व प्रशासनाने लक्षात आणलं पाहिजे आणि निपक्षपातीपणे काम करण्यास सुरुवात केला पाहिजे, दबावाला थोडं झुगारलं पाहिजे, एवढंच मी सांगेन. या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक असतील, जिल्हाधिकारी असतील, उद्या जसं हे नाव सरकारला दिलं आहे म्हणजे भारत सरकारला, तर उद्या भारत सरकारच्या प्रत्येक उपक्रमाकडे हे नाव दिलं जाणार आहे का, ह्या प्रश्नाने त्यांनी उत्तर द्यायचं आहे, त्यांनी अभ्यास करायचा आहे. आणि जर दिलं जाणार असेल तर प्रत्येक वेळी जे काही एकमेव पंतप्रधान येतील त्यांचंच नावं दिली जावीत का? ठीक आहे, लोकशाही मार्गाने त्यांना आम्ही सर्वोच्च स्थान दिलेलं आहे, परंतु याचा अर्थ नाही आहे की भारत या व्यक्तीने, ज्या राजाने कुठलंच कार्य केलेलं नाही की त्याचं आता नाव पुसायला पाहिजे, असं योग्य नाही आहे. ह्यातनं भारत वंशातल्या लोकांना आम्ही भारत माझा देश आहे अशी प्रतिज्ञा करून घेणाऱ्या विद्यार्थ्यांनासुद्धा फार वाईट वाटतं आहे, त्यांच्या संवेदना दुखावल्या जात आहेत. पोलीस अधीक्षक असतील किंवा पोलीस अधिकारी असतील, ह्या बाबतीत माझे गुन्हा दाखल करणार आहेत का, माझा स्वतःचा गुन्हा दाखल करणार आहेत का, सुमोटो ते गुन्हा दाखल करणार आहेत का, एवढंच मी त्यांना विचारेन. आणि त्यांनीसुद्धा काही प्रतिज्ञा घेतलेल्या आहेत सरकारी अधिकारी सेवेत जाताना, त्याचं ते पालन करतायत का, ह्याचा त्यांनी जरूर विचार करावा, एवढंच मी या माध्यमातून सगळ्यांना सांगेन. आणि यापुढे पक्षपातीपणे निपक्षपातीपणे वागावं एवढी त्यांना विनंती करेन. आता या सर्व प्रकारातून आपल्याला काय दिसत आहे की तेथील जे स्थानिक आमदार आहेत कुडाळचे, आमच्या पक्षाचे श्री वैभव नाईक, ह्यांचं कार्य हे कुठेतरी उठावदार आहे आणि त्याच्या कार्याच्या विरोधात आपण काय पाच वर्ष झोपून होतो किंवा दहा वर्ष झोपलो होतो, पण आता आपलं कार्य काय दाखवता येत नाही. माननीय मोदी साहेबांचं कुठलं तरी कार्य दाखवूया आणि त्याचं श्रेय आपल्यासाठी घेऊया, असा काहीतरी केविलवाणा प्रयत्न माजी खासदार नीलेश राणे यांच्या मार्फतीने केला जातोय असं चित्र दिसत आहे. आणि परंतु तेथील जनता फार सुज्ञ आहे आणि त्यांना माहिती आहे की आपल्याला कोणता आणि सुशिक्षित आहे, कुडाळ हा सुशिक्षित मतदारसंघ आहे, त्यामुळे आपल्याला कुठला प्रतिनिधी न्यायचा आहे, कुठला प्रतिनिधी आपल्याला विधानसभेत आपल्या कार्यासाठी ठेवायचा आहे हे त्यांना चांगलं माहिती आहे. तेव्हा असले केविलवाणे प्रयत्न, असे गुन्हे दाखल झाले तरी माननीय वैभव नाईक यांच्या यशामध्ये तसूभरसुद्धा फरक पडणार नाही, मी या ठिकाणी सांगू इच्छितो आहे. आणि आपण सगळ्यांनी कुडाळ नागरिक असतील, सिंधुदुर्ग नागरिक असतील, यांनी आमच्या पक्षाच्या मागे राहून हा जो पाठिंबा दर्शवला आहे त्यांचा मी पहिल्यांदा आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.
Kishor Jaitapkar, Sindhu reporter live, Vaibhavwadi.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.